Samyak News. Samyak News.
नीट 2023 मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड IIBचा महानिकाल.
720 पैकी 705 गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये 6, केमिस्ट्रीमध्ये 2, बायोलॉजीमध्ये 6 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान IIB.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
जय भीम. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
माझे तिन्ही पक्षाशी सुरळीत आहेत. अलीकडेही कालपर्यंत होते. भांडण त्यांचं माझ्याशी नाहीच आहे, भांडण त्यांचं आपसातलं आहे. ते आता पण म्हणून मागच्या प्रेसमध्ये मी असं म्हणालो, माहिती दिली की काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये 10 कॉन्स्टिट्युन्सीज ह्या अनसेटल्ड आहेत. NCP, Congress आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये 5 मतदारसंघ अनसेटल्ड आहेत. म्हणजे 48 पैकी 15 मतदारसंघावरती यांचं भांडण आहे. यांचं अंतर्गत भांडणं आहे ती, आणि यांची अंतर्गत भांडणं मिटवत नाहीत तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी काहीच करू शकत नाही. आम्ही असताना काल म्हणण्यापेक्षा 9 तारखेची बैठक झाली नाही, त्याच्यानंतर आम्ही असताना एक नवा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि तो म्हणजे रमेश चेन्निथला जे AICCचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांच्याशी संपर्क साधून, मग तुम्ही तिघांचं होत नाही पण काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी तुम्ही जी लिस्ट महाविकास आघाडीला दिलेली आहे त्या महाविकास आघाडीची दिलेली लिस्ट आणि वंचित आपण एकत्र बसून आपल्यापुरता तरी निर्णय करू. आम्हाला रिस्पॉन्स आला नाही आणि म्हणून काल संध्याकाळी आम्ही असताना काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे जे आहेत त्यांना असताना पत्र लिहून ही वस्तुस्थिती कळवली आणि त्यांना विनंती केली की तुम्ही असताना रमेश जे AICCचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांच्यामार्फत किंवा त्यांनी महाराष्ट्रातल्या कोणाला तरी नेमून काँग्रेस आणि वंचित यांचं तरी सीट शेअरिंगचं सेटलमेंट आपण करून मोकळा होऊन जाऊ, पण तिथे असणारा अजूनपर्यंत या क्षणापर्यंत आम्हाला रिस्पॉन्स आलेला नाही.
बाळासाहेब, आपली युती तर शिवसेनेशी होती, मग आता तुम्ही काँग्रेसशी कसं काय आता?
हो काका, शिवसेनेलाही आम्ही सांगितलं की तुमच्याबरोबरही बसू, शिवसेनाही बसायला तयार नाही. आणि मग शिवसेना बसायला तयार नाही तर मग आम्ही काँग्रेसचं म्हटलं आपण कुठे नाही कुठेतरी बिफोर हे संपवायला पाहिजे.
बाळासाहेब, पण नाना पटोले म्हणतात की मैत्री करावी तो पुरी करावी असं म्हणतात.
नानाला ABCD माहिती नाही.
साहेब, त्या दिवशी तुम्ही तो सुपारीचा शब्द वापरला होता काँग्रेसच्या संदर्भात, तो त्यांना लागल्यामुळे 9 तारखेची बैठक रद्द केली, यात कितपत तथ्य आहे?
मला माहीत नाही, मी हा सुपारीचा शब्द फार अगोदर वापरलेला आहे, तो कालच वापरला नाही. मी फक्त असताना कम्पेअर करत होतो की काँग्रेसने केलेल्या चोऱ्या या कुठल्या कॅटेगरीमध्ये बसतात आणि BJP सध्या जे चोऱ्या करतंय ते कुठल्या कॅटेगरीमध्ये बसतात. हे भुरटे आहेत, ते म्हटले डाकू आहेत. तेव्हा डाकूला पकडायचं असेल तर सगळ्या भुरट्यांनी एकत्र आलं पाहिजे. त्याच्यामध्ये आम्ही आमच्यामध्ये समावेश केला. आता असं नाही की काँग्रेसलाच टार्गेट आम्ही केलं होतं.
पण बाळासाहेब, तुम्ही बुरटे वगैरे असे सरळ म्हणता आणि कशी परिस्थिती तुलना करता राहिली?
का? अरे इतका जेलमध्ये तुम्ही चाललाय ना, तुम्ही आमच्याकडून जेलमधून जाण्यासाठी थांबवताय ना.
म्हणजे आता
एका बाजूला तुम्ही आम्हाला म्हणताय की आम्ही टोटल सरेंडर व्हावं आणि त्यांना निवडून द्या. आम्ही ठीक आहे, आम्ही तेही नाही म्हणत आहोत. कारण का आता सत्ता आली तर तुम्हाला थोडंसं सेफगार्ड करता येईल. आता त्यालाही तुम्ही चान्स करायला देत नाही आहात. मी यांचं कॅरेक्टर दाखवणं गरजेचं आहे असं मी समजलो.
म्हणजे एकंदरीत आता महाविकास आघाडीमध्ये वंचित समावेश नाही अशी फक्त ऑथराईज घोषणा व्हायची बाकी राहील, बाकी सगळं झालं.
आम्ही नव्हतोच मित्रा, आम्ही फक्त एवढंच सांगतोय त्या ठिकाणी की तेच एकमेकात नाही तर आम्ही कुठं जाणार आहोत.
सर.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.